हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा.
आणि आमचा अनु बघूचा तेव्हा नुसता चरत असतला, खायत असतला काय नाही काय. ही बघा राम मंदिर सारखी प्रतिकृती उभारली आणि या.
इंस्टाग्राम. आमचा चष्मा, माझा चष्माच गायब झालं. या या मागे पुढे मागे पुढे होता डान्सिंगचा काहीतरी, या या डान्सिंगचा काहीतरी या.
आमच्या बँक ऑफ बरोडा उर्फ माझी मोठी बहीण, त्याच्याकडनं पाण्याचे पैसे घेतलंय आणि तिकीट काढलंय.
घाबरली घाबरली घाबरली. अरे त्याचा फेफरा फिरलेला आहे.
अगा बाबा बाबा कपाळात गेले आमचे बाबा. बाबा उतर.
हॅलो गाईज, स्वागत असा माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मी आता जाते डोंबिवलीच्या जिमखाना महोत्सवला. तिटा तिकडे माझ्या भाचीचो डान्स परफॉर्मन्स असा, तोच आता मी तिकडे बघूक जातोय. माझी बहीण ऑलरेडी तिकडे गेली या, तर डान्स सुरू होऊच्या आधी तिकडे पोचाक होया. तर भेटूया पुढे. मी आता जिमखाना महोत्सवला पोचलोय. महोत्सवला जर यायचं असेल तर चाळीस रुपये एंट्री फीज आहे, ती भरून मी आता आतमध्ये आलोय.
फायनली आम्ही आलो. तर फायनली मी जिमखाना महोत्सवाला आलोय. इथं डान्स परफॉर्मन्स आहे.
एस अँड एस टेक्नॉलॉजीमध्ये काम करतायत.
आम्ही आता इथं बसलोय.
तर त्या त्यांची एक रचना, संदीप खरे यांची एक रचना कसे.
अनन्याची मम्मी डान्स परफॉर्मन्स मध्ये.
ती हळूच तिकडून बघते. तिला मी सांगितलेलं मला जॉबवरून यायला लेट होईल, मी येणार नाही, तर ती नाराज झालेली. तर ती बघत होती की मी येणार आहे की नाही. फायनली ती खुश झाली.
सतत वाचन करायचे आणि कदाचित हीच प्रतिभा, वाचनाची प्रतिभा त्यांच्या गाण्यातून, शब्दातून जाणवते.
मी आता ती जिकडे थांबली आहे तिकडे जातोय. तिला पाणी पाहिजे होतं प्यायला आणि मला पण तिला बघायचं होतं.
हळुवार शब्दात कोमल भावना मांडणार कुडाळकर आणि नीलम कुलकर्णी.
बी आणि दे मग.
फायनली आता अनु तो डान्स हा डान्स बघू गेलोय, म्हणजे तिने डान्स क्लास लावलेला आहे. तर माका बघूचा होता माझी भाची कशी डान्स करता.
ह्याच डान्सची प्रॅक्टिस गेले एक दीड महिने करत होते, डान्स बसवत होते. ह्यांचा चालू होतो प्रोग्राम क्लासमध्ये. पन्नास जणांचो ग्रुप घेऊन मॅडम इले डान्स करू. मस्त डान्स बसवल्यानी ह्या त्यांच्यानी. ह्योच ना अजून भ भरपूर डान्स हत, पण ते मी ह्याच्यामध्ये टाकूक नाही व्हिडिओमध्ये. ह्या डान्स व्हिडिओच्या मध्ये मी बोलतोय त्याच्या मागचा कारण म्हणजे कॉपीराईट क्लेम असा. ह्या व्हिडिओ मी सात ते आठ वेळा टाकलं यूट्यूबवर, पण ह्या गाण्यामुळे कंटिन्यू माका कॉपीराईट क्लेम देतात, त्यामुळे माका मध्ये मध्ये बोलायचा लागता. डान्स संपलाय अनुचा आणि आम्ही आता महोत्सव फिरतोय. त्यानंतर आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसायला जाऊ. आणि हे दुकान आमच्या गावचं आहे, ॲक्च्युली सावंतवाडी तालुक्यातलं आहे, पण बघून खूप बरं वाटलं. आणि आमचा अनु बघूचा तेव्हा नुसता चरत असतला, खायत असतला काय नाही काय. ही बघा राम मंदिर सारखी प्रतिकृती उभारल्यानी या. मस्त वाटतं बघू, मन एकदम शांत झाला, हुबेहूब वाटता. ही छोटी छोटी पाळणी आणि त्याच्यात बसलेली बारकी मुला बघून माका माझा बालपण आठवता. आम्ही तेव्हा अशीच आईच्या मागे लागो, आमका बसव बसव करून.
अने तू ह्याच्यात बस.
भयंकर गर्दी आडे.
होया
ही बघून माका आमच्या गावच्या जत्रेंची आठवण येता.
ना, ह्याच्यात बसलेलं तर आमचा चष्मा, माझा चष्माच गायब झालं. ह्या ह्या मागे पुढे मागे पुढे होता डान्सिंगचा हा काहीतरी, या या डान्सिंगचा काहीतरी, या ब्रेक डान्स ब्रेक डान्स ता ब्रेक डान्सचा. अनन्या गावात जाता ती ट्रेन. वा ब्रेक डान्स. आणि हे आमचा आकाश पाळणं, आम्हाला याच्यात बसाय.
आमचा बँक ऑफ बरोडा उर्फ माझी मोठी बहीण, त्याच्याकडनं पाळण्याचे पैसे घेतलंय आणि तिकीट काढलंय. आता आम्ही पाळण्यात बसाक जातो.
चल आतमध्ये इकडनं.
उद्देश त्याने खपवलं झालं तिकीट न काढता आता.
हा जाऊ ने, कोण बघता, लहान पोरा ना माना.
लहान कुठे आहे तो? छान वाटतं तुला.
आम्ही बसलो या पाळण्यात. अनु अनुचे आता बघू कपाळात जातात की नाही ते.
पकड पेपर, मी पण पकडते. तू चष्मा दे.
ह्या मोठा पण एका सेफ्टी नाही, त्याका प्रॉपर सेफ्टी होती मला.
मग तेच बोलली ना तुला, असं झालं ना, असं झालं ना की खाली पडायला होणार.
असं आहे काय? हा मग ते का आता घाबरवतंय काय तो पडा काय होता ना, असं पकडायचं बघ.
इकडून व्ह्यू बघा किती मस्त दिसता आणि त्यात मंदिर तर खूप मस्त वाटता मा उंचावरून.
अनन्या बघ, अनन्या बघ, घाबरली घाबरली घाबरली. अनन्याचा फेफरा फिरलेला आहे.
अगा
अनन्या घाबरली. अनन्याच्या कसं तरी होतं ना, त्या वरून खाली येताना कसं तरी होत.
अनन्या कसं तरी ना उचलल्यासारख्या होता. ह्या आम्ही एक्सपिरियन्स केला होता, त्यामुळे आमका आता एवढा काय वाटणार नाही.
अरे
ए, बाबा बाबा कपाळात गेले आमचे बाबा. बाबा उतर, पैसे पडले रे बाबा. काय रे करूया नाही तरी अनन्या नाही घाबरा का. आम्ही मेले ह्या टायमाक, ह्या टायमाक आम्ही रडा होतो. आवशी उतर. नाही नाही स्लो फिरवता त्यामुळे एवढा नाही.
फास्ट
आणि नाही स्लोच फिरव गया, कारण याच्या जॉईनिंगचा काय खरा नाही मग वेल्डिंग आहे ना पूर्ण त्यामुळे. आणि हा स्लो फिरवतात आत मेला खूप आहे.
आता आम्ही पाळण्यातून बाहेर आलो आणि मामाच्या पोटात आता गोळा येतोय, पण मला काहीच होत नाही. आणि मामा बोलत होता मी घाबरणार आहे. मी आणि हा डिफरन्स. मला आनंद आहे. मामा कसं वाटतं, घाबरलास ना?
पोटात दुखायला लागलं माझ्या.
Truth fact, scientific fact. हो, आता आम्ही चाललो घरी. टेबल सेट. मला पहिला प्रोग्राम होता म्हणून हा एकटा आला होता. आता आम्ही दोघं पण चाललो. आम्ही हा बघा इशारा. आता आम्ही आलो चायनीज खायला, कारण की आम्ही भूक आम्ही भुक्कड आहोत आता, म्हणून आता आम्ही पोचू पोचू
आम्ही तर भूक चायनीज खायला
पोचलो पोचलो आम्ही आता.
पोहोचलो. आता आम्ही उतरणार.
आता आम्ही चायनीज खायला आलेलो आहे. मामा तिथे गेलाय गाडी लावायला. मम्मा
दोन भुक्कड,
तवा घासता येत नाही तर आता तवा घासतो.
मी सगळ्यात मोठा भुक्कड चायनीजचा त्याला आलोय. ते बघ ते भुक्कड, ते बघा दोघं खादाड खातायत कसे.
आता
मी माझ्या राईस.
नाही, मी चांगले आहे, मी नाही दाखवत. I am good. चला तुम्ही.
तर आता मी इलय घराकडे. तर माझो ब्लॉग तुमका आवडला असा तर लाईक सबस्क्राईब करूक विसरा नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.